नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आजपासून आपल्याला दररोज संध्याकाळी घरामध्ये या तीन वस्तू जाळायच्या आहेत. यामुळे रोजची भांडणे, नवरा मुले न ऐकणं, अडचणी, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, मतभेद असेल, कलह असेल, घरामध्ये एकोपा हा उरलेला नाही आहे, घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आहेत, मुलं ऐकत नाही आहेत, नवरा ऐकत नाही, घरामध्ये नुसती कटकट चालू आहेत किंवा इतर कुठले दोष घरामध्ये आहेत, आजारपण वाढलेले आहेत, यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, भरपूर कष्ट आणि मेहनत करतोय पण घरात पैसा हा टिकत नाही आहे, आलेला पैसा हा कुठे निघून जातोय हे सुद्धा आपल्याला कळत नाही, घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी वाढलेली आहे. तर फक्त हा एक उपाय तुम्हाला आज मी सांगणार आहे. हा उपाय तुम्ही करायला चालू करा आणि याचा चमत्कार तुम्ही बघा. हळूहळू तुमच्या घरातील सर्व प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कधीपासून सुरू करायचा आहे, तर हा तुम्ही आठवड्याच्या कोणत्याही दिवसापासून सुरू करतात. तुम्ही आजसुद्धा हा उपाय सुरू केला तरीही चालेल. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे गौरी. जी शेणाची गौरी असते बघा, गाईच्या शेणापासून जी गौरी बनते तर ती गौरी आपल्याला लागणार आहे. आता ही गौरी तुम्हाला कुठे भेटेल? आता ही गौरी तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सुद्धा आता पॉकेट जे आहेत पन्नास साठ रुपयाला त्या गौऱ्यांचा पॉकेट भेटून जातं, किंवा जिथे गोशाळा असते तर तिथे सुद्धा तुम्हाला त्या गौऱ्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला भेटून जातील. तर तुम्हाला गाईच्या शेणाची गौरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. अगदी छोटासा तुकडा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे, परंतु तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून ठेवा. याचे अनेक उपाय आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो भीमसेनी कापूर असतो बघा, तो भीमसेनी कापराच्या तुम्हाला तीन ते चार वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता दूर करण्याची सर्वात जास्त शक्ती असते. हा कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनवला जातो. यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्लास्टिक जे आहे तर ते वापरलं जात नाही, म्हणून या कापराला कुठलाही शेप नसतो.
आणि जो आपण दुसरा इतर कापूर वापरतो त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्लास्टिक असतं. यामुळे तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा की तो कापूर आपण घरात जाळला की त्यामधून असं काळं काळं काहीतरी उडत असतं. तर भीमसेनी कापूर आपण जाळला तर असला कुठलाही प्रकार होत नाही आणि खूप जास्त वेळ हा कापूर जळत असतो आणि याचा वास जो असतो तो अतिशय सुगंधित असतो. या वासाने घरातील कीटकसुद्धा नष्ट होतात आणि यासोबतच नकारात्मकतासुद्धा, दोष, पितृदोषसुद्धा दूर होत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी भीमसेनी कापूर हाच वापरावा. तर तुम्हाला तीन ते चार भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप जे असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल तर म्हशीचं तूप घेतलं तरीही चालेल. या कापराच्या वड्या ज्या आहेत त्या तुपामध्ये तुम्हाला भिजवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तीन अखंड लवंग घ्यायच्या आहेत ज्याला फुलं असतात अशा तीन अखंड लवंग घ्यायच्यात आणि तुम्हाला तीन हिरवी वेलची जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर काय करायचं, एक मातीची जी पंती असते बघा, तर ती मातीची पंती घ्यायची. त्या पंतीमध्ये तुम्हाला या भिजवलेल्या कापराच्या वड्या ठेवायच्या. यावरती तुम्हाला जी तुम्हाला गौरी सांगितली मी ती गौरी तुम्हाला ठेवायची आहेत. यावरती तुम्हाला या सांगितलेल्या तीन लवंगा आणि तीन वेलची तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. आता हे कुठं प्रज्वलित करायचं, जर तुमचं स्वतःचं घर असेल आणि तुम्हाला माहीत असेल की या ठिकाणी माझ्या घराची वास्तुशांती झाली होती, म्हणजे इथे पूजा मांडणी केली होती, तर त्या जागेवरती तुम्हाला प्रज्वलित करायला ठेवायचं आहे आणि तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. परंतु तुम्हाला आठवत नाही या ठिकाणी पूजा केली होती किंवा त्या ठिकाणी तुम्ही एखादी वस्तू ठेवलेली आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जिथं देवघर आहे तर देवघरासमोर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती मोठ्या आवाजात तुम्हाला लावून द्यायचं आहे. श्रीसुक्त लावू शकतात, कालभैरवाष्टक लावू शकतात, महालक्ष्मीचा एखादा मंत्र तुम्ही लावू शकतात. काहीतरी मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती लावायचं आहे आणि ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे. उचलून तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा जायचं आहे. काही सेकंदासाठी, वेळासाठी तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा हे भांडं तुम्हाला ठेवायचं आहे. पुन्हा उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या मधोमध जो आपला हॉल असतो त्या मध्यभागी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. यामध्ये तूप असल्यामुळे आणि ती गौरी असल्यामुळे बऱ्याच वेळ हा धूर जो आहे तर तो आपल्या घरामध्ये होईल. आता तुम्हाला काय करायचं, दररोज करणं शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातून तीन वेळा हा उपाय करायला सुरुवात करा आणि यास तुम्ही चमत्कार बघा. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये कितीही मोठ्या अडचणी असू दे त्या संपूर्णपणे नष्ट होतील. तुमच्या घरातली नेहमीची कटकट असेल, भांडणं असतील यासारख्या गोष्टीसुद्धा दूर होतील.
घरातली मुलं हट्टीपणा करत असतील तर ते सुद्धा दूर होईल. घरात पैसा टिकत नसेल तर घरात पैसा टिकायला सुरुवात होईल. घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमची धनसंपदा ही वाढत जाईल. यामुळे घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही मुळासहित नष्ट होईल. करून पहा, अतिशय प्रभावी उपाय आहे हा घरातली दरिद्रता दूर करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी. आता हा उपाय केल्यानंतर न जी राख उरणार आहे तर ती राख काय करायची, तर ती राख तुम्हाला एक डब्बा घ्यायचा आहे आणि त्या डब्यामध्ये ती राख तुम्हाला साठवून ठेवायची आहे. त्या ती दररोज संध्याकाळी उपाय करून झाला की ती राख तुम्हाला घ्यायची, घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या कपाळाला लावायची, थोडीशी राख घ्यायची आणि त्यात थोडंसं पाणी टाकायचं. आपला जो घराचा उंबरठा असतो त्यावरती ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो तसं तुम्हाला लेपन करायचं आहे. उरलेली राख असेल तर ती एका डब्यात तुम्हाला साठवून ठेवायची आहे. अशाच प्रकारे जेव्हा अमावस्या असते, पौर्णिमा असते, अशा वेळी त्या राखेचा तुम्ही घरातल्या सर्व व्यक्तींना टिळा लावू शकतात आणि त्याचा आपल्या उंबरठ्यावरती हळदीच्या लेपनाप्रमाणे आपण या राखेचं लेपन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. करून पहा, खूप प्रभावी उपाय आहे हा. तर हा उपाय करायचा कधी, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. आठवड्यातून तीन वेळा करा, दोन वेळा करा किंवा नेहमी केला तरीही चालेल. तर तुम्ही सायंकाळी सहा नंतरनं जो प्रदोष काळ असतो, जी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्ही जास्तीत जास्त हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना संध्याकाळी वेळ नसेल त्यांनी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.